नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मी कोकणी दर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तसेच आपल्या या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांना प्रथमतः शुभ सकाळ. आज रविवार आहे, सुट्टी आहे. मला क्लासला जायचं होतं, परंतु आता संध्याकाळी जायचं आहे. प्रॅक्टिस वगैरे सुद्धा आहे भजनाची, त्यावर त्याचवेळी आपण क्लास वगैरे करून घेऊ. आईने बाजारातून मच्छी आणल्याने पाहू शकता इथे ते साफ करते मच्छी. ही मादेली आहेत आणि हे काय
वाशी,
वाशी, त्याचबरोबर बोंबील वगैरे आहे ते.
मुंबई.
आणि आपली मांजरं बघू शकता, बोकानी मांजर इथे खातात, त्यांची आज मजा झाली. तर दुपारी मस्त आहे की आम्ही जेवणामध्ये मच्छी फ्राय खाणार. तर मित्रांनो, आपण आता वाडीत चाललो आणि आताच एक बंटू एक खुशखबर घेऊन आला काहीतरी. बंटू इकडे कोण आलाय?
आपले Subscriber आले वाडीत.
कुठले आहेत पण ते माहित नाही.
माहित का?
बंटूला कोणीतरी सांगितलं की त्यांना बोलवायला जाऊ, म्हणून आम्ही तिथे जातोय, ते कुठेतरी खाली आलेत. चला तर मग जाऊया. आपल्यासोबत बंटू आहे, आदेश सुद्धा आहे. नमस्कार, सुशांत घेऊन आला कोणतरी पाहुणे आपल्याकडे. हा, पत्रिका घेऊन आला काय?
लग्नाला यायचं कुटुंब सहपरिवार मम्मीला सांग.
हा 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 नक्की. हा हा तुम्ही दिसणार तुम्ही पण यूट्यूबवरती. हा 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 चला. आपण त्यांना भेटायला जाणार होतो वाडीमध्ये, परंतु ते आले आणि बंटूने सांगितलं होतं की ते आपले Subscriber आहेत, ते सुद्धा ओळखीचे आहेत आपले सुबोध दादा. ते लग्नाच्या पत्रिका घेऊन आले होते, तर आमच्या घरामध्ये झाले. मी जातच होतो नुकताच त्याच वेळेस, तर त्यांना सुशांत घरी घेऊन आला, त्यामुळे मी तिकडे जाऊ शकलो नाही. तर जमलं तर आपण त्यांच्या लग्नाला जाऊया, पाहूया. आणि या बंटू बंटू आहे ते एक मिनटं पाहू शकता, आदेश आहे ते बंटू आहे. बंटू, तुला कसं वाटतंय? तुला Subscriber तुला भेटून गेले, कसं वाटतंय तुला?
चांगलं वाटतं, म्हणजे वाटलं नव्हतं आपल्याला Subscriber भेटायला येतील, पण Subscriber भेटायला आलं.
हां
अं, तुमचं असंच प्रेम अं, आमच्यावरती राहू राहू दे.
हां वा, कसं वाटतंय आता? गारगार वाटतंय?
हां, चांगलं, लय भारी.
हां, लय भारी. बंटूसुद्धा खुश झाला आहे, कारण कोणीतरी एखादा आपला Subscriber लोक किंवा ओळख ओळखतात आपल्या लोक, ते भेटतात इकडे वाडीमध्ये किंवा इतर ठिकाणी, तर खूप एक एक वेगळीच फिलिंग असते मित्रांनो, एक वेगळाच आनंद असतो तो. खूप भारी वाटतं, कारण आपण जी मेहनत घेत असतो त्या मेहनतीला फळ जेव्हा मिळतं, म्हणजे आम्हाला कोकणी यूट्यूबरांचं असं आहे की यातून आम्ही जे करतोय त्यामधून काही इन्कम कमवणे वगैरे हे काही गोष्टी नसतात. तर आमच्या कोकणच्या गोष्टी म्हणजे कोकणची ठिकाणे, निसर्गरम्य जे वातावरण आहे ते लोकांपर्यंत पोचावं हे प्रत्येक कोकणी यूट्यूबरचं हे काम आहे आणि ते तो पूर्णपणे करत असतो. आणि कोकणी सगळेच कोकणी यूट्यूबर तर इन्कम मिळवण्यासाठी किंवा हे काही करत नसतात, तर आपण आपलं जे कोकण आहे ते आज जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचावं त्या माध्यमातून प्रत्येक यूट्यूबर हा कोकणचा प्रयत्न करत असतो. आणि आप आताच खूप यूट्यूबर असे मोठे झालेत. आता बघा ना, एखादा आपला Subscriber येऊन भेटतो त्यावेळेस कसं वाटतं. तसं बंटूला सुद्धा आनंद झाला, त्याला वाटलं सुद्धा नव्हतं की एखादा Subscriber येऊन आले की आपल्याला ओळखतील आणि ते भेटतील. ते बंटूला भेटून गेले. आता बंटूला सुद्धा छान वाटलं, मला सुद्धा खरं तर बरं वाटलं एकदम. एक वेगळीच फिलिंग असते ती. चला जाऊया वाडीत, फेरफटका मारून येऊया मस्त आहे की आपण. तर आजी आजी कुठेतरी चालले, कुठे आहे ते? आले घरी.
किती मग आहे?
हा
आधीच कशी आहे?
आजी आहे, बरी आहे, आले आताच आले बघ, जेवण करते घरी जा. तर आपण चाललो आहोत आता वाडीमध्ये. सुट्टी असल्यावरती खूप दिवसांनी खरं तर वाडीमध्ये फिरतोय मी, कारण रविवारसुद्धा मी घरी नसतो आणि आज खूप दिवसांनी म्हणजे महिन्यांनी म्हणावं लागेल की आज रविवारी जरा घरी थांबलोय. म्हणजे घरी म्हणजे जायचंच आहे आपल्याला संध्याकाळी. तर जरा म्हटलं वाडीमध्ये फेरफटका मारूया. सचिनदा सचिनदा इथं आपल्या इथं भेटला आपल्याला, गेला होता. कुठे गेला होता?
सड्यावर.
सड्यावर.
काय आणलं काय?
दैविक शेठ पण आहेत आपल्या इथे.
काजू बिजू नाही आणलं.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, काजूला मोहर आला इथे, अजून लागलेत नाही. आपल्याकडे थोड्या लेटच लागतात काजू, काही ठिकाणी लवकर लागतात, काही ठिकाणी लेट लागतात, असं आहे. तर अजून लागलेत नाहीत काजू. लागले की आपण येऊ बोंड वगैरे खायला, त्याचासुद्धा व्लॉग येईल आपल्या चॅनलवरती नक्कीच. आपण आला आता बस स्टॉपवरती आलो होतो आपण, आणि इथे आपल्या इथे कचरा टाकण्यासाठी इथे एक हे ठेवलेलं आहे पिंजरा, त्याच कचरा टाकायचा. इकडे इकडे प्लॅस्टिकचा कचरा आणि इकडे आपला साधा कचरा. असं तुमच्यासुद्धा गावामध्ये असतीलच. पक्षी सगळे ओरडतायत, तुम्हाला आवाज येत असेल बॅकग्राऊंडला. आणि इथून आपण नेहमी जातो कॉलेजला, आपला बस स्टॉप आहे आणि आपली शेड आहे इथे. सुशांत शेठ इथे घरी आहेत. आता आपले Subscriber आले होते, काय वाटतंय तुला सांग?
मस्त वाटतंय एकदम, अं, छान फील होते.
हां
अजून काय मस्त वाटतंय.
एवढंच? घरात काय करतो तुझं?
काय नाही, अठ्ठ्याऐंशी बोलतोय.
टाकतो थांब, लागला ये थांब. हां चांगली गोष्ट आहे, सेटल लाईफ आहे, डेट चालू आहेत.
अरे झोपला आहे बाथरूम.
होय काय, झोपा काढतायत म्हणजे आराम करतायत मस्त की लाईफ सेटल आहे यांची बाई.
बर्डा समोर जायचं.
आता बोर्डाची परीक्षा येते, तर कसं वाटतंय तुला?
जो होगा वो देखा जाएगा.
हां आता बारावीला सुशांत, त्याची बोर्डाची परीक्षा येते, तू कसा अभ्यास क कसा म्हणजे तुम्ही अभ्यास कसा करता, काय सांगू शकतोस तू?
अरे होय, राहू दे.
बोर्डाची परीक्षा तर तुझ्या तोंडावरती आली आणि आता तुला कसं वाटतंय?
काय सांगू आता, गारगार वाटतं, मस्त वाटतंय. अभ्यास करायला लागलोय, या टॉप करेन असं मला तरी वाटतंय. बघू आता.
हां हां बघूया आता, टॉप करेन सांगतोय. हा
अरे रिझल्ट लागेल त्या दिवशी वाडीतलं गायब.
<laughs> एक रिझल्ट लागेल त्यावेळेस पण आपण करूया.
आद्या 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 आणि मी दोघं वाडीतनं गायब असणार आहे.
हां,
त्या दिवशी कोणी शोधू नये आम्हाला. तुषारचं काही नाव निशाणच नसेल.
अभ्यास एकत्र तुम्ही अभ्यास करणार आहे की
एकत्र एकदा अभ्यास नाही होणार.
का? का एकत्र एक एकत्र अभ्यास का नाही होणार सांगा?
आम्ही आधी औली.
तुला काय वाटतं एकत्र अभ्यास तुझा होईल की?
असे.
आता जेवण झालेलं आहे आपलं रेडी आणि मी आता जेवायला बसलोय. आता आपल्याकडे काय काय मच्छी आहे बघा, मादिली आहे, बोंबील आहेत, परत वाशी आहे, तीन प्रकारची मच्छी आहे. मस्त आहे की तोंडाला पाणी सुटलं आहे आता. तुम्ही सुद्धा या जेवायला, तुम्ही सुद्धा या जेवायला. मस्त आहे की. तुम्हाला पण मच्छी आवडते काय कमेंटमध्ये सांगा सर्वांनी. मस्त झालंय मच्छी. कोणा कोणाला मच्छी आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता जेवतोय मी, नंतर मग आपण ब्लॉग कंटिन्यू करू. आपल्याला बाहेर पण जायचं आहे, जरा क्लासरूमवरती जायचं आहे. त्यानंतर बघू तिथे जमलं तर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो आताच मी घरी आलोय, गेलो होतो क्लासरूमवरती, भजनाची प्रॅक्टिस वगैरे होती आपल्या, तर तिथे काय मला शूट करता आला नाही, त्यामुळे तिथे आम्ही ह्या व्लॉगमध्ये ते दाखवू शकलो नाही. तर आता घरी आलोय आणि आपण आता इथे आजचा व्लॉग इथेच एंड करूया. तर अशाच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.